शेतकऱ्यांच्या विरोधात मोदी सरकारने रचलेले हे षडयंत्र आहे. 3 शेतकरी कायदे केल्याने देशातील शेतकऱ्यांचा कणा तुटणार नाही. जोपर्यंत केंद्र सरकार कामगार शेतकरी विरोधी कायदे रद्द करणार नाही तोपर्यंत काँग्रेस स्वस्थ बसणार नाही, असा इशारा पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी दिला आहे. दरम्यान ग्रामीण काँग्रेस बबलू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी बचाव देश बचाव हा उद्देश घेऊन शेकडो शेतकरी आपल्या ट्रॅक्टरसह नेहरू मैदान येथे ट्रॅक्टर रॅलीत सहभागी झाले होते. रॅली नेहरू मैदान येथून जयस्तंभ चौक येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला हारार्पण करून जयस्तंभ चौक उड्डाणपूल होत रेल्वे स्टेशन इरविन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण व अभिवादन करून गर्ल्स हायस्कूल चौकवरून कलेक्टरवर धडक दिली. यावेळी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी स्वतः ट्रॅक्टरचे स्टेअरिंग हातात घेतले होते. या विशाल ट्रॅक्टर रॅलीमध्ये मोदी सरकार हाय हाय, मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, शेतकरी विरोधी केंद्र सरकारचा निषेध असो यासारखी तीव्र नारेबाजी करण्यात आली. या रॅलीमध्ये पालकमंत्री यशोमती ठाकूर, जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, सुधाकर बाळसाकळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Yuva Disha news.